नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सर्व अंगणवाडी, सर्व शाळा या M S M R S S सीद्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करण्यासंदर्भात एक जी आर काढण्यात आलेला आहे. तो जी आर नक्की कशा संदर्भित आहे, कशा पद्धतीने एम आर एस एस सीमध्ये जिओ टॅगिंग करून त्याचं फो मॅप करायचं आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जी आर काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, सर्व शाळा, अंगणवाडी केंद्र एम आर एस ए सीद्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करण्यासंदर्भात व वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. दिनांक बघा, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. प्रस्तावना बघा, राज्यातील सर्व शाळाबाबतची विस्तृत माहिती केंद्र शासनाच्या U D I S E plus या पोर्टलवर उपलब्ध असून यामध्ये शाळाबाबतची विविध माहिती जसे की विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळामध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा इत्यादी माहिती या पोर्टलवर उपलब्ध असून या माहितीचा वापर शासन स्तरावर विविध धोरण आणि कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणीचा आराखडा तयार करताना होतो. तथापि या धोरणाच्या आखणी जे आखणी आहे या आखणीकरिता बघा, जे काही हे धोरण आहे या धोरणाच्या आखणीकरिता हे आता या अंमलबजावणीकरिता अन्य माहिती जसे की गाव, वाड्या, वस्त्या यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता, जिल्हा, राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, तसेच बघा शाळांच्या नजीकच्या शा नजीक शासनाच्या इतर विभागातर् विभागामार्फत उपलब्ध सोयीसुविधा याबाबत विभागाकडे सद्यस्थितीमध्ये काहीसुद्धा माहिती उपलब्ध नाही आहे. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी एम आर एस ए सी सोबत करारनामा करण्यात येत असून एम आर एस ए सीकडे उपलब्ध विभाग विविध विभागांची माहिती U D I E plus या पोर्टलवर शालेय शिक्षण विभागाची माहिती यांचे एकत्रितकरण करून सदर ही माहिती एक स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध झाल्यास या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागास संबंधित विविध योजना आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता होणार आहे. या अनुषंगानेच Maharashtra remote sense sensing application centre म्हणजेच की M R S A C या संस्थेसमवेत दिनांक बघा चार दोन दोन हजार पंचवीस रोजी करारनामा करण्यात आलेला आहे. आणि हा जो करारनामा करण्यात आलेला आहे याचे जे प प्रकल्प होणार आहे या प्रकल्पाकरिता बघा किती किती खर्च करण्यात आलेला आहे. बघा, एक कोटी चार लाख त्रेपन्न हजार.
इतक्या खर्चास शासन मान्यताही प्राप्त झाली असल्याने सदर मान्यतेच्या अनुषंगाने वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्या संदर्भातच हा जी आर काढलेला आहे. आणि याच्या संदर्भात शासन निर्णय काय झालेला आहे थोडक्यात जाणून घ्या. बघा, शासन निर्णय काय आहे ती एम आर एस ई सीद्वारे राज्यातील सर्व शाळांचे मॅपिंग म्हणजेच की अक्षांश व रेखांशासह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्याचे नियोजन असून यामध्ये राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत असणाऱ्या सर्व शाळा तसेच अंगणवाड्या याबाबतची माहिती ही डॅशबोर्डवर आता उपलब्ध होणार आहे. बघा, याच्या अगोदर अंगणवाडी डॅशबोर्ड डॅशबोर्डवर फक्त अंगणवाडीचीच माहिती उपलब्ध होत होती, परंतु आता इथून पुढे जे आपल्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, या सर्व शाळांची माहिती डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. आणि सबब याकरिता एकूण एक कोटी चार लाख त्रेपन्न हजार इतका खर्च हा अपेक्षित आहे. सदर प्रस्ताव तसेच बघा त्या अनुषंगाने होणाऱ्या खर्चास विविध प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदरचा खर्च हा खर्च मागणी क्रमांक बघा ई टू बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण आठशे इतर खर्च संकीर्ण गव्हर्नन्स कार्यक्रम सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षातून दोन हजार चोवीस पंचवीसच्या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात यावा. हा शासन निर्णय बघा खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढलेला आहे. जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर जाऊन हा शासन निर्णय पाहू शकताय. आणि याची प्रत बघा, ती प्रत भरपूर अशा उच्च अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेली आहे. याच्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजेच की बघा, ज्या अंगणवाड्या आहेत, आपण याच्या अगोदर अंगणवाड्या ह्या डॅशबोर्डवर नोंदणी करत होतो, परंतु आता या अंगणवाड्यासोबतच महाराष्ट्रातील सर्व शाळांचे मॅपिंग होणार आहे. आणि मॅपिंग होणार म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की बघा, जिल्हा परिषदेच्या ज्या जवळच्या अंगणवाड्या आहेत त्या सर्व अंगणवाड्या ग्रामीण ग्रामीण असू द्या किंवा शहरी भाग असू द्या, सर्व अंगणवाड्या या झेडपीला आता जोडण्यात येणार आहेत. त्याचीच एक प्रक्रिया म्हणून हे हा जी आर आहे, ही माहिती आहे. ज्यावेळेस बघा इथं बघा पाहिल्याप्रमाणे, हां इथंच आहे बघा, नजीकच्या शाळेत बघा तुम्ही इथं पाहू शकता नजीकच्या शाळा तसेच विभागाच्या अंतर्गत तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा, लोकसंख्येची घनता काढण्यासाठी जिल्हा राज्यमार्ग तसेच बघा दोन शाळांमधील अंतर, दोन शाळा म्हणजेच कोणत्या, महिला व बाल विकास विभागाची अंगणवाडी तसेच जिल्हा परिषद शाळा याच्यामध्ये किती अंतर आहे, तसेच शाळांच्या नजीक बघा शाळेच्या नजीक इतर कोणत्या विभागाची विभागाची खोली वगैरे आहे का, किंवा त्या ठिकाणी कोणती अंगणवाडी किंवा कोणतं एखादं कार्य प्रकल्प कार्यरत आहे का, हे सुद्धा याच्या याच्याद्वारे चेक केलं जाणार आहे. त्यामुळे हा ही मा माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपल्या सर्व अंगणवाड्या ज्या अंगणवाड्या एक किलोमीटरच्या आत जिल्हा परिषदेच्या एरियात येतात, म्हणजेच की समजा आपल्या एरियामध्ये जिल्हा परिषदेची अंत अंगण अंगणवाडीसुद्धा आहे आणि शाळासुद्धा आहे, त्या दोघांमधील जर अंतर एक किलोमीटरच्या आत असेल तर ती अंगणवाडी व शाळा यांचं एकत्रीकरण होणार आहे. त्या संदर्भात हा खूप महत्त्वपूर्ण जी आर आहे आणि याची प्रोसिजरसुद्धा सुरू झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तो फक्त वरिष्ठ अधिकार अधिकाऱ्याकडून भेटलेली माहिती होती, परंतु या जी आरनुसार आपल्यासमोर हीच बातमी येत आहे की आता अंगणवाड्या व जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या एकमेकांना जोडल्या जाणार आहेत आणि याची सर्व माहिती बघा, राज्यामध्ये विविध विभागामार्फत कार्यरत असणाऱ्या सर्व शाळा तसेच अंगणवाड्या याबाबतची माहिती आता डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. आणि एकदा डॅशबोर्डवर सर्व माहिती उपलब्ध झाली की मग त्या माहितीनुसार त्या माहितीनुसार विविध शासन स्तरावर बघा शासन स्तरावर विविध कार्यक्रम व धोरणांची अंमलबजावणी करणे सरकारला सोपं होणार आहे. त्यामुळेच तुम्ही तर स्क्रीनवर पाहू शकताय बघा, शासन स्तरावर विविध धोरण व कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करण्यासाठी दोन शाळांमधील अंतर तसेच नजीकच्या शा शासनाच्या विविध विभागामार्फत उपलब्ध सोयी सोयीसुविधा या संदर्भात ही सर्व माहिती आता आपल्याला डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि एकदा त्या सर्व जिल्हा परिषद आपल्या अंगणवाड्या तर डॅशबोर्डवर उपलब्ध आहेतच, परंतु एकदा सर्व या जिल्हा परिषदेच्या शाळा असू द्या किंवा नगरपालिकेच्या शाळा असू द्या, या सर्व शाळा जर एकदा आपल्या डॅशबोर्ड जर उपलब्ध झाल्या तर आपल्या अंगणवाड्या व जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा नगर परिषदेच्या शाळा या जोडणे खूप सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा शासन निर्णय जो आहे, हा जी आर जो आहे तो खूपच अति महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही हा शासन निर्णय W W W dot Maharashtra government dot in he website दिलेली आहे, याच्यावरती जाऊन त्याच्या संबंधित दिनांक टाकून तुम्ही तो जी आर पाहू शकताय. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण सर्व अंगणवाडी महिलामध्ये अंगणवाड्यामध्ये कार्यरत महिला आहोत, त्यामुळे आपल्यासाठी ही खूप आशा आशेची किरण आहे. कारण की बघा, एकदा जर आपल्याला आश अशी आशा आहे की एकदा जर अंगणवाड्या या सर्व झेडपीच्या शाळांना जोडल्या गेल्या तर आपल्या मानधनामध्ये ही नक्कीच आपली वाढ होणार आहे. तसेच बघा, आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकांप्रमाणे विविध सरकारच्या योजनासुद्धा भेटू शकणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या याच्या संदर्भात किंवा पोषण ट्रॅकर संदर्भात काही अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.